मिस होतीये ना आपल्या परिसरातील ताजे अपडेट? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. गेल्या अनेक वर्षांपासून नवीन नाशिक सिडको परिसरामध्ये 19 फेब्रुवारी रोजी पवननगर येथील मैदानावरती शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. यावर्षी शिवजयंती उत्सव समितीच्या अध्यक्षपदी सुबोध नागपुरे तर महिला अध्यक्षपदी मोनिका वराडे यांची नियुक्ती करण्यात आली होती. मात्र पहाटेच्या सुमारास महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे बारामती इथे विमान अपघातामध्ये दुर्दैवी निधन झाल्याची बातमी समोर आली. त्यानंतर समितीनं आपल्या उत्सवाच्या स्वरूपामध्ये बदल करण्याचा संवेदनशील निर्णय घेतला. समितीचे अध्यक्ष सुबोध नागपुरे तसेच अंकुश वराडे यांनी पारंपरिक जल्लोष न करता गोरगरीब आणि गरजू नागरिकांना मदत करण्याचा निर्णय जाहीर केला. या अंतर्गत गरीब आणि होतकरू विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक खर्चासाठी मदत देत साध्या आणि सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या पद्धतीनं शिवजयंती साजरी करण्यात येणार आहे. या निर्णयाचे नागरिक, सामाजिक संघटना आणि विविध स्तरांमधनं स्वागत करण्यात येत आहे. हा निर्णय शिवरायांच्या सामाजिक न्यायाच्या विचारांना साजेसा असल्याची भावना व्यक्त केली जाते.
मी अंकुश दत्तात्रय वराडे. यावेळेस शिवजयंती आम्ही खूप उत्साहात साजरी करणार होतो. या समितीचे अध्यक्ष सुबोध नागपुरे आणि माझी मिसेस मोनिका अंकुश वराडे. पण सकाळी जे अजितदादांचं दुःखद निधन झालं, त्यामुळे महाराष्ट्रभर जी शोककळा पसरली, त्यामुळे आमच्या समितीने एक निर्णय घेतला की ही शिवजयंती आपण एकदम साध्या पद्धतीने साजरी करू. साध्या पद्धतीने म्हणजे आपण अनाथ मुलांना, रस्त्यावर लोक असतात त्यांना ब्लँकेट वाटप करू, काही अनाथ मुलांना त्यांना काही साहित्य लागतं, शालेय साहित्य, त्यांना मदत करू, कोणाला हॉस्पिटलचा प्रॉब्लेम आहे त्यांना अशी मदत करून ही आपण शिवजयंती साजरी करणार. व आमच्या समितीतर्फे अजितदादा पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली. पूर्ण महाराष्ट्र त्यांच्या दुःखात सहभागी आहे. त्यांच्या आत्म्यास शांती लाभो ही ईश्वरचरणी.
नमस्कार, मी सुबोध नागपुरे. नवीन नाशिक शिवजयंती अध्यक्षपदी माझी निवड झालेली होती, पण आज जे अजितदादांचं दुःखात निधन झालं त्याच्यामुळे आम्ही ती शिवजयंती साध्या पद्धतीने साजरी करणार आहे आणि सर्व आमची शिवसैनिक हे अजितदादाच्या दुःखात सहभागी आहे. जय शिवराय, जय भीम.
किरण अहेर, सी 24 तास, नाशिक.